जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीची धामधूम जोरात सुरू आहे. प्रचार ऐन रंगात आलेला आहे. आता या जुन्नर नगर परिषदेच्या एकूण जागा आहेत 21, म्हणजे 20 नगरसेवक, 21वा नगराध्यक्ष. आता या जुन्नर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, त्याचबरोबर भाजप असे वेगवेगळे पॅनल आहेत. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आलेले आहेत. जुन्नर शहरामध्ये प्रचाराच्या तोफा धडाडत आहेत. अजित पवार येणार आहेत, बहुतेक राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येण्याची शक्यता आहे. प्रत्येक पक्ष माझा कार्यकर्ता, माझा नगरसेवक, माझा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कसा उजवा आहे हे मतदारांना पटवण्याचं काम करतायत. परंतु जनतेच्या अडचणींचं, व्यथांचं कोणालाही देणं घेणं राहिलेलं नाही. याच्या अगोदर प्रशासक काळामध्ये जे जनतेच्या समस्या होत्या ते सोडवण्यासाठी कोणी फारसं पुढं आलेलं नाही. आता मीच कसा चांगला, माझाच उमेदवार कसा चांगला असा पटवण्याचा प्रयत्न होतोय. मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे जुन्नर नगर पंचायत निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून बाबा परदेशी यांना उमेदवारी मिळाली होती, परंतु त्यांचा पराभव झाला होता. तर त्यांचा पराभव करण्यामध्ये वेगवेगळी लोक चर्चा करतायत, याच्यामुळं पराभव झाला, अ मुळे झाला का ब मुळे झाला. पराभव झाला हे वास्तव आहे, कोणामुळे झाला हे निमित्त असतं, परंतु आता बदला घेणार अशा प्रकारचं बोललं जातंय. तेव्हा बाबा परदेशी ज्या पक्षात होते आता त्या पक्षात नाही, दुसऱ्या पक्षात आहे. परंतु विरोधकांवर टीका केली पाहिजे. त्यांना असं म्हणल्याशिवाय जनताही थारा देणार नाही, मतदारही आपलंसं म्हणणार नाही. त्यामुळं असं बोललं तर पाहिजे. आपल्यासोबत त्यांचीच भावकी सोबत आहे. काय तुम्ही सांगाल, बाबा परदेशींनी जे 4 दिवसापूर्वी वक्तव्य केलं की आता मी बदला घेणार, बाबा परदेशींचा पराभव त्यांच्या कार्यकर्तृत्वाने झाला की चांगलं झालं असतं तर विजय माझ्यामुळे झाला, पराभव झाला सोम्या गोम्यामुळे झाला, त्यांचं हे बोलणं बालिशपणाचं आहे.
सर्वप्रथम साहेब, मी असं एक सांगू इच्छितो का बाबा परदेशींचा हा आक्षेपच आम्हाला मान्य नाही. ते आक्षेपच चुकीचा करतायत. त्याचं कारण असं आहे, जेव्हा त्यांना नगराध्यक्षपदचं उमेदवारी भेटली राष्ट्रवादीकडून, त्याच्या पहिले ते खूप वर्ष जुने नाही ना त्या पक्षात जुने सामील झाले असते आणि तुम्ही ही भावना व्यक्त केली असती तर आम्हाला माहीत नाही. ते शिवसेनेचे आजपर्यंत शिवसेनेचा चेहरा होता जुन्नर शहरात, अचानक राष्ट्रवादीत आले. काही साहेबांना, मोठ्या साहेबांना काय वाटलं असेल, त्यांनी पहिले पापा शेठला हे फायनल केलं होतं. आम्ही सगळे त्यावेळी मिटिंगला होतो. पापा शेठ हे जवळजवळ निश्चित होत होते आणि पापा शेठ खोत हा परिवार जो आहे तो बेनकेन संघ आयुष्यभराचा आहे, त्यांचं काही विषय नाही. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे बाबा शेठ जे आक्षेप घेत आहेत, बाबा शेठ विरोध बाबा परदेशी जे आक्षेप विरोधांवर की घेताय साहेब, ते आम्हाला मुळात मान्य नाही.
बाबा शेठ. हा सॉरी, बाबा परदेशी.
कारण की सगळ्यात पहिले त्यांनी हे धन्यवाद करायला पाहिजे का माननीय बेनके साहेब यांनी आपल्याला तिकीट दिलं आहे, ही लई मोठी जबाबदारी आहे. आणि जगामध्ये साहेब तुम्हाला एक सांगतो, जेव्हा आपण राजकारणात येतो तेव्हा स्वतःचा स्केल खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला एक उदाहरण देतो. बाबा शेठ परदेशीच्या आधी दिनेश दुबे आणि अंबर परदेशी हे राजकारणात उभे राहिले होते, प्रभागच होते तेव्हा बी. तर अतुल वल्लभ शेठनी मला तिकीट नाकारलं होतं, काय हरकत नाही. मी म्हटलं साहेब ओके, आपल्या बैठक आपले संबंध चांगले आहेत, मी निवडून आल्यावर येईल. तर बोले तू निवडून येणार नाही, मी तुला तिकीट देणार नाही. ओके, म्हटलं हरकत नाही. मी विरोधात गेलो, माझा एकट्याचंच चिन्ह TV होता, मी अपक्ष लढलो आणि निवडून आलो. मी परत साहेबांना भेटून जॉईन झालो. आता माझं असं म्हणणं आहे का बाबा परदेशींना तिकीट दिलं तर म्हणजे आता तुम्ही लोक सुज्ञ आहात, तुम्हालाच हे जनतेमध्ये न्यायचं आहे का जेव्हा आपल्याला तिकीट दिलं तर आपण काय म्हणतो, 50% विजय झाला आमचा. मग 50%मध्ये तुम्ही पाहिजे का नाही? स्वतः तुम्ही जेव्हा एवढी मोठी जबाबदारी स्वीकारताय, एवढे तोलामोलाचं तुम्ही सगळीकडे बोलताय, तर तुम्हाला माहिती पाहिजे का माझ्यासंग किती लोक येतील, मी काय करू शकतो, मी कसा निवडून येऊ शकतो. या गोष्टी तुम्ही सगळ्याच गोष्टी तुम्ही नेत्यांच्यावरती डिपेंड राहाल तर राजकारण करूच शकत नाही ना. स्वतःचा स्केल पाहिजे. म्हणून बाबा परदेशीचा हा जो आक्षेप आहे तो मी खोडून काढतो, याला अर्थ नाही काही.
बाबा परदेशींकडे जे त्यांच्या पक्षाकडे सुनील मेहर यांच्या अर्धांगिनी कांचन मेहर उमेदवारी मागत होत्या, त्यांना उमेदवारी दिली नाही, त्यांच्या पक्षात बंडखोरी झाली आणि ते म्हणतात आता मात्र आम्ही बदला घेणार. काय म्हणजे आपलं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं पाहायचं वाकून.
हे सगळ्या पक्षात झालं साहेब. राष्ट्रवादी फक्त आदरणीय अतुल शेठ बेनके यांच्या नेतृत्वाखालीच कुठं लढाई नाही झाली. सगळ्या पक्षांमध्ये एवढी विस्कळीत परिस्थिती आत्ता तर त्याला काय अंत ना. आत्ता परवाच्या दिवशी 2 दिवस आधी बोले पत्र निघाले, भाजपने मप्पाला पाठिंबा दिला, मप्पानी भाजपला पाठिंबा दिला. आज परत सगळ्या गाड्या त्यांच्या स्वतंत्र फिरतायत, जो तो नगराध्यक्षाचा उमेदवार सेपरेट फिरतोय. लोक असं मोबाईलवरती लोक दाखवत होते का बा आमचं झालं, आमचं मॅनेज झालं, सगळं झालं, 6 नंबरमध्ये त्याची पाठिंबा, मला वरती पाठिंबा, असं सगळीकडे चर्चा, सगळ्यांनी मला फोन केले.
पत्र काढलं होतं का?
आम्ही वेळेला मला हे मान्य नाही का आता पत्रक काढून बी काय करणार, लोकांची किती दिशा बोल तुम्ही लोक करणार. इकडं उबाटामध्ये बी तीच परिस्थिती. शरदचंद्रजी पवाराच्या गटाला 1-2च उमेदवारी दिले, उमेदवार उभे राहून राष्ट्रीय पक्षाच्या लोकांनी माघारी घेतले ना इथं जुन्नरमध्ये. पहिली वेळ अशी आली का अतुल शेठच्या सामनी या लोकांना काही सुचतच नाही, काय करावं, कसं फाईट करावं बेनकेंच्या विरोधात जायला.
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला जे अतुल शेटला शरद सोनवणे, आशाताई बुचके अप्रत्यक्षपणे दचकले, घाबरले.
100% साहेब सगळे एकत्र आलते ते सगळे. मधी तर अशी बातमी आली का सगळे एकत्र येतात, फक्त अतुल शेठ बेनके हे एकमेव. अहो त्यांच्या सगळ्या नेत्यांनी माझ्याशी चर्चा केली का बोले आपल्याला आघाडीची करायची शरद पवार गटाची आणि अजितदादाची, पण अतुल शेठ आम्हाला भेटत नाही. म्हणलं असं होऊ शकत नाही, तुम्ही खोटं अफवा करू नका. आमच्या नेत्यांनी मोबाईलवरती म्हणजे बाईटवरती सांगितलं होतं का आघाडी आपल्याला करायची, तुम्ही नाही आले. आता गैरसमज लोकांमध्ये तुम्ही पसरू नका, आमचं एवढंच मत. पण आज जुन्नर शहरात सगळ्यात चांगली परिस्थिती माननीय अतुल शेठ बेनके आणि घड्याळाची आहे. अजितदादामुळे जुन्नर शहरात खूप खूप उत्साह आहे लोकांमध्ये.
अजितदादांची शुक्रवारी सभा होते.
खूप मोठी सभा होणार साहेब, त्या सभेवरती अख्खा राजकारणचा विषय हे होऊन जाणार आणि वन साईड सगळं कडं म्हणजे घड्याळाला एवढे चांगले दिवस आहे. जगात काय झालं तर एकात दोन सीट इकडे तिकडे होती, पण नगराध्यक्ष हा आपल्या घड्याळाचाच होणार.
तर राज्यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप एकत्र आहे. इथे मात्र राष्ट्रवादीला बाजूला ठेवून सेना भाजपने एकत्र येण्याचा प्रयत्न केला तर त्यांना यश आलं नाही.
एकदम बरोबर प्रश्न विचारला साहेब तुम्ही. पहिली गोष्ट, वरती सगळे एकत्र आहे, पण खाली काय होतं साहेब, कार्यकर्ते खूप असतात ना प्रत्येक पक्षाला, आणि आघाडी झाली तर न्याय देता येत नाही. हे बेनके साहेबांनी आम्हाला सूचना बी केल्या त्या. आणि त्यावेळेस यांचं असं झालं का शरददादा सोनवणे यांनी बी असं आघाडी जाहीर केली, पण काय झालं, त्यांच्या कार्यकर्त्यांनी खूप वाद घेतले, वाद केले आणि ती आघाडी तुटली. याचा अर्थ तुमचं नेतृत्व समक्ष नाही, लोकांना न्याय सक्षम नाही का तुम्ही एक न्याय म्हणजे एक कॉन्क्रीट नाही, असे ताकदवर नाही, एकदा शब्द दिला तर बदल नाही होणार.
सक्षम नाही.
तुम्हाला 2 मिनिटाला भाजप संघ आघाडी झाली, युती झाली, 2 मिनिटाला तुटली, असंच चाललंय ना शहरात आजपर्यंत.
तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नगराध्यक्षपद आणि 8 नंबर प्रभागामधलं नगरसेवकाचं पद पापा खोत यांच्याच कुटुंबामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते आणि प्रामुख्याने डॉक्टर शेवाळे यांचं कुटुंब नाराज आहे.
हो सर, थोडी नाराजी आमच्याकडून. आता आमच्याकडं काय झालं होतं साहेब, 4-5 लोकांनी मागणी केली ती विरोधांकडं एक एक बी उमेदवार नव्हता, त्यांनी जाऊन घरी माप्पा तर अपक्षाची तयारी होती, मग त्याला ॲडजस्टमेंट केली, त्या सगळ्या गोष्टी त्या तुम्हाला सगळ्या माहिती आहे. पण आमचं म्हणणं आहे, आमच्याकडं 4-5 उमेदवार होते, 2-4 जण नाराज होणारच होते आणि तुम्ही हा प्रश्न एकदम योग्य केला. पण काही कार्यकर्त्यांची अशी बी भावना आहे का मागच्या वेळेस त्याला तिकीट दिलं तर पापा शेटला आणि तुम्ही ऐन वेळेस कापला तर तो नगरसेवकाला बी उभा राहिला नाही आणि नगराध्यक्षाला बी उभा राहिला, पण तो पक्षाचा नाही, हो नव्हते ना म्हणून, पण ते विरोधात गेले नाही कुठेही विरोधात.
पण प्रचारामध्ये पण सहभागी नव्हते ना. मग आजही शेवाळ्यांची परिस्थिती तीच आहे. ते घरी बसलेत पण कुठं अपप्रचार करत नाही किंवा तुमच्या विरोधात पण सांगत नाही. त्यांना सक्रिय करायला हवं, तुमचे तसे प्रयत्न का होत नाही?
हो साहेब, आता मी स्वतः त्यांच्याकडे जाणार आहे आणि त्यांना जसं आता पापा शेटला न्याय दिला गेला, 2 तिकीटं दिली गेली, ते थांबले आणि त्यांनी हे केल्यामुळं, आता तसं शेवाळेबाईंना बी आम्ही कुठंतरी सांगू का पुढल्या वेळेस आपल्याला न्याय भेटल. एक जागी एक यात्रेने देव म्हातारा होत नाही, काही झालं तर राजकारण हा चालतच राहणार. तुमच्या घरात खूप कॅन्डिडेट आहे पुढं, आम्ही त्यांची ती समज काढू साहेब.
शेवाळे कुटुंबामध्ये ठेकेदारी आहे, त्यांचा सर्वसामान्य जनतेशी संपर्क कमी आहे, त्याच्यामुळे उमेदवारी देऊन धोका नको असाही सर्वे पुढे आला असंही कानावर येत आहे.
हो नाही सर, असं काही नाही, ते बी तुल्यबळ उमेदवार होते, त्याचं नाही. पण पापा खोत हा जनसामान्यांमध्ये जास्त राहणारा आणि जनसामान्यांना जास्त मदत करणारा असं जुन्नर शहरात त्याच्याकडं प्रतिमा आहे, बघितलं जातं, म्हणून हा तिकीट बहुतेक तिकडं गेला आहे.
आता जुन्नर शहराचं सगळ्यांचं लक्ष लागले प्रभाग क्रमांक 8 मध्ये. जुन्नर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष दीपेश परदेशी सेनेमध्ये होते, भाजपत गेले, तेव्हा त्यांचं चिन्ह होतं धनुष्यबाण, आता चिन्ह कमळ. दादू परदेशी शिवसेनेमध्ये आहेत, पापा खोत यांचं चिन्ह घड्याळ आहे. तुम्ही सगळी तुमची भावकी आहे, काय होईल तिथे?
साहेब खरं सांगू का, तिथं खूप मोठी लढाई आहे. तुम्ही जो प्रश्न विचारला एकदम योग्य. मी घड्याळाचा नेतृत्व करतोय म्हणून घड्याळ येणार असं मी बोलण्यापेक्षा ती लढाई खूप मोठी आहे, खूप मोठी म्हणजे खूप मोठी, खूप अटीतटीचं इलेक्शन होणार आणि 10-5 मतांनीच जो बी विन होईल तो 10-5 मतांनी. पण पापा शेठचं तिथं स्वतःचं राहणीमान बोडकेनगरला आहे आणि वास्तव परदेशपुऱ्यात आहे, त्याचा फायदा होऊन कुठंतरी पापा शेठ हे निवडून येतील.
आता दीपेश परदेशी यांनी शरद सोनवणे यांना आमदार करण्यामध्ये पुढाकार घेतला, ऐनवेळी त्यांचा पत्ता कट केला, याचा फटका सोनवणे यांना बसेल?
हा, आता सोनारांचीच मतं घटली ना. आत्ता जो दादू परदेशी उभा आहे तो धनुष्याकडून उभा आहे आणि भाजपकडून ॲक्च्युली साहेब ती युतीच ते 8 नंबरवरून तुटली आहे त्यांची. ताईंनी शब्द त्यांना दिला का मी तुम्हाला तिकीट देते आणि यांनी शब्द दिला का मी यांना देते, त्याच्यामुळे ते मैत्रीपूर्णावर आले आणि मैत्रीपूर्ण होत न होता आघाडी तुटली आणि युती तुटल्यामुळं आता ते स्वतंत्र लढताय, पण लढाई ही मोठी आहे.
मधुकर काजळे यांनी त्यांच्या पत्नीनं नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरला होता, त्यांच्या स्वतः त्यांनी एका प्रभागामधून नगरसेवकासाठी फॉर्म भरला. त्याच्यानंतर शिवसेनेमध्ये बरीचशी वादावादी झाली. आमदार शरद सोनवणे यांनी मधुकर काजळे यांची कान उघडणी केली, अशी पण जुन्नर शहरामध्ये दबक्या आवाजाने चर्चा होते. तुमच्या कानावर काय?
नाही सर, ते दाखवण्याची गोष्ट झाली, ते पहिलेच त्यांचं ठरलं होतं. आता त्यांना युती तोडता येत नव्हती म्हणून बाबा मी बडबड करल, मी हे करल, मी ते करल असं दाखवणार आमदारांनी केलं आणि ते त्यांचं ऐकायचं काम त्यांनी केलं. त्याचं कारण असं सांगतो साहेब, ज्या दिवशी फॉर्म भरून सगळं झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी जुन्नर शहरातले जेवढे धनुष्याचे उमेदवार होते ते मप्पा काजळे यांच्या वरल्याळीच्या इथं तुमची जिथं मुलाखत झाली तिथं सगळे होते. मग त्यांचा वाद झाला असता तर ते एकमेकांना भेटले नसते, म्हणजे ते लोकांची दिशाभूल करतात.
पण आमदार शरद सोनवणे यांनी मधुकर काजळे यांची कान उघडणी केली अशी चर्चा आहे,
नाही साहेब, असं काय मला माझ्या कानावर नाही, तो त्यांच्या पक्षाचा इंटरनल आहे ना, आपल्याला कसं कळणार साहेब.
पण भाजपचा विश्वासघात केला असं वाटतं?
हो, त्यांच्यामध्ये दोन्ही पक्षांनी एकमेकांचा विश्वासघात केला, याच्यावर मी ठाम आहे. विश्वास
भाजप पूर्ण पॅनल उभं करू शकलं नाही.
काय कसं चित्र राहील?
राष्ट्रीय पक्ष आहे, जगातला सगळ्यात मोठा पक्ष हा भाजप आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांना ही दुर्दैवाची बाब आहे का 5-6 लोकच त्यांनी आत्तापर्यंत उभी केली, म्हणजे त्यांचं जुन्नर शहरात लढाईचा विचार नव्हता असं माझं म्हणणं आहे. नंतर आता जसे जसे ते लोकांना काय वाटत गेलं, काय त्यांच्या कल्पना काय, त्यांच्या डोक्यातलं काय विचार आहे हे मला माहीत नाही, पण भाजप हा जुन्नर शहरात नव्हे. भाजप
महाविकास आघाडीचा काँग्रेस पक्ष वेगळा आहे. जमीर कागदी असं म्हणतायत की नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सुद्धा आमचा विजय होणार, मुस्लिम वोट एक गठ्ठा आमच्या सोबत आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंची शिवसेना, त्याचबरोबर शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांचं सुद्धा पॅनल पूर्ण झालेलं नाही.
सर कुठलंही फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय अतुल शेठ बेनके यांच्या नेतृत्वाखालचंच 21 सीट आहेत, बाकी कुठलाही उमेदवार कुठल्याही नेत्यांनी पूर्ण पॅनल दिलेलं नाही. आणि तुम्ही जे म्हणताय जमीर कागदी हे पंजेवर उभे आहे हे मान्य आहे मला, त्याचं काय हे नाही.
पण जमीर कागदी स्थिर राहत नाही, कधी आपला माणूस आपली आघाडी, कधी मनसे, काय म्हणजे लोकांनी काय समजायचं?
साहेब आता मध्ये त्यांनी MIMचं बी घोषित केलं होतं एक सीट, मला वाटतं तुमच्या चॅनलवरच केलं होतं, तर MIMचं सीट घोषित करून त्यांनी मागं घेतले, म्हणजे ते बी डिसिजन घ्यायला तेवढे ताकदवर नाही आहे ना, ते कुठेतरी बिचकतायत ना, म्हणजे समाजाचा बी दबाव त्यांच्यावर असू शकतो. आणि समाज हा राष्ट्रवादी संघ आजच्या मितीला जास्त आहे जुन्नर शहरात.
त्यांच्या प्रभागामध्ये जमीर कागदींनी विकास पण चांगला केलेला आहे.
हो कामच नागर सर काय झालं, आपण इतके नशीबवाले आहे जुन्नर शहरात जे बी नगरसेवक होतात ते का नशीबवाले आहेत का जगातलं सगळ्यात मोठा माणूस हा छत्रपती शिवाजी महाराज हा आपल्या जुन्नर तालुक्यात जन्मलेला आहे. त्याच्यामुळं काय झालं, जो बी पक्ष सत्तेत येतो, भाजप, सेना, राष्ट्रवादी कोणी सत्ता जे भोगतो त्याला सगळ्यात पहिले जास्त फंड हा जुन्नर तालुका शिवनेरी ला द्यावा लागतो आणि त्याच्यामुळे ते नगरपालिकेत पैसे आले का ते खर्च करावे लागतात. त्यामुळे सगळ्या नगरसेवकांच्या इथं चांगली कामं चालली. ते कुठल्या नगरसेवकाची कला नाही आहे साहेब, ते शासनाचेच पैसे एवढे येतात का त्याला, म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात नशीबवाली नगरपालिका म्हणजे जुन्नर शहर.
एक लक्षात घ्या, शेवटी जेवण कितीही चांगलं असलं, आचारी कितीही चांगला असला तरी वाढप्या पण चांगला असावा लागतो, हे पण वास्तव आहे. त्या ठिकाणचे ते जमीर कागदी आहेत नगरसेवक म्हणून त्यांनी काम चांगलं केलंय म्हणून लोक तिथं बोलतात पण ना.
साहेब त्यांनी काम केलं बी चांगलं आणि एका बाजूला कामं बंद बी पडली ना. 70 कोटीची जी कामं आम्ही आणली राष्ट्रवादीच्या माध्यमातून अतुल शेठ बेनके यांच्यात, तर तिथूनच सुरुवात झाली ना आपली कामं शहरातली बंद व्हायची. आज तुम्ही विचार करा ना, 70 कोटीची कामं जेव्हा शहरात चालू असती तर किती लोकांना रोजगार भेटला.
त्यांनी बंद का पाडले? बंद का पाडले?
ते कुठली एक बाजूची भिंत पडली होती ना ती नानावटीची त्यांची, तर नानावटींना त्यांनी सांगितलं का मी बांधून देतो, नंतर काय त्यांच्यात डिस्प्यूट झालं, ते काय पूर्ण मला मॅटर माहीत नाही, पण तिथून सुरुवात झाली. मग त्यांनी ते अर्ज वगैरे कलेक्टरला केलं, याच्यात विरोधी लोक बी त्याच्या संघ गेली का बाबा अतुल शेठ बेनके यांची ही कामं आहेत, या त्यांना क्रेडिट नाही जावं म्हणून ही बंद पाडण्यात आली. ते जमीर कागदीच्या घरापासूनच ती जी कामं आहेत तिथूनच ही सुरुवात झाली. आज मला एक सांगा ना साहेब, 70 कोटीची कामे शहरात चालू होती, किती लोकांना रोजगार होता? आज रोजगार बंद आहे. याला कारण कोण? सगळे विरोधी, अतुल शेठ सोडून सगळे विरोधी आहे ना याचे.
काय जुन्नर शहरातलं चित्र निकालानंतर काय पाहायला मिळेल? सत्ता कोणाची येईल?
साहेब, सगळीकडे घड्याळ दिसेल तुम्हाला, खूप चांगलं वातावरण. मी कंटिन्यूस फिरतो ना, माझ्याकडे बी जबाबदारी दिली ना साहेबांनी, शहरात बघा सगळं करा. तर मी इतकं म्हणजे इतकं सुंदर वातावरण पहिलं कधीच नव्हतं.
2 नंबरला कोण असेल?
2 नंबरला धनुष्याची लोक राहतील आमच्या मागं, पण निवडून यायची शक्यता खूप त्या दोघांमध्ये, ते दोन्ही तिन्ही वार्डात कमी आहे. त्यांच्या आपसाच्या भांडणामध्ये आमचे सगळे राष्ट्रवादी जास्तीत जास्त लागणार आहेत.
आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस,
ते शहरात नाही साहेब, कुठेच नाही, कमी पडले.
भाजपची परिस्थिती काय राहील?
भाजपचे एक दोन ठिकाणी ते चालले, पण त्यांच्यात अजून नाही ना, अजून ते एकमेकांच्या भरोश्यावर साहेब, अजून युती करायचंच चाललंय त्यांचं, याच्यातच त्यांचा वेळ चाललाय, म्हणून त्यांची निवडणूकमध्ये माघार ठरली, मागं आहे ते आता.
काँग्रेस,
काँग्रेसने आता यांना सोडलं ना, आता हे जे हा समीकरण बसला असताना साहेब, काँग्रेस, उबाठा आणि शरद पवार, तर काही बोलता आलं, आता बोलायच्यासारखं काही राहिलेलंच नाही त्यांचं.
जुन्नर नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उजवा राहील, नगराध्यक्ष देखील राष्ट्रवादी काँग्रेसचाच होईल आणि सर्वाधिक जागा माजी आमदार अतुल बेनके यांच्या नेतृत्वाखाली जे राष्ट्रवादीचं पॅनल आहे त्यांचेच विजय होतील अशा प्रकारचा दावा केला जातोय. या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी भारतीय जनता पक्षाची फसवणूक केलेली आहे. त्यांचे जे उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाचे, त्यांच्या संदर्भामध्ये जे काही त्यांची आणि त्यांची जी वादावादी झाली, म्हणजे मधुकर काजळे यांची कान उघडणी शरद सोनवणे यांनी केली, ही अफवा आहे असंही म्हटलं जातं, किंवा हे फक्त नाटक आहे, म्हणजे हा निर्णय परस्पर मधुकर काजळेंनी घेतला आहे, माझा काही संबंध नाही असा दाखवण्याचा प्रयत्न आहे असं यांचं म्हणणं आहे. जुन्नरकरांनो, निवडणूक ऐन टप्प्यात आलेली आहे. तुमचे प्रश्न, तुमच्या अडीअडचणी, तुमच्या समस्या जो उमेदवार सोडवील, जो नगराध्यक्ष कामाचा आहे, उच्च शिक्षित आहे, आपल्याला आपले प्रश्न सोडवण्यासाठी पूर्ण वेळ देईल, अशाच लोकांचे पाठीशी राहा. कोणाच्याही प्रलोभनाला बळी पडू नका. जो कामाचा आहे त्याला साथ द्या. कोणाला निवडून द्यायचं हा अधिकार पूर्णपणे तुम्हाला आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.